मित्रांनो, जय महाराष्ट्र. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारची झोप उडवणारी बातमी, सर्वात मोठी अपडेट. महाराष्ट्रातून हा मोठा पक्ष महायुतीतून बाहेर पडणार. मित्रांनो, महत्त्वाची अपडेट. जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. दररोजच्या राजकीय नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून खाली दिलेलं बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. मित्रांनो, बातमी येत आहे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसविषयी. सध्या भाजपच्या गोटातून अजित पवारांना बाजूला सारण्याचा प्रयत्न केला जातो आहे. संघाने सांगितल्याप्रमाणे भाजपचा दारुण पराभव हा अजित पवारांना जवळ केल्यामुळेच झाला आहे. अजित पवार गटातील आमदार देखील आता महायुतीत राहण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. जर अजित पवार देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जर महायुतीत राहिले तर साधारणतः 30 आमदार शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करतील असा खुलासा सध्या केला गेला आहे. त्यामुळे हे सगळं होण्याच्या अगोदर अजित पवार कोणत्याही क्षणी महायुतीतून बाहेर पडू शकतात असंही सध्या बोललं जात आहे. अजित पवारांना टार्गेट करण्याचं काम सध्या शिंदेगटातील आमदार आणि भाजपातील काही आमदार करत असल्याचं सर्वात मोठं विधान केलं जात आहे. त्यामुळे अजित पवारांतील गटातील काही आमदार सध्या खूप नाराज असून आपण सरकारमध्ये असून देखील आपल्याला का टार्गेट केलं जात आहे असं विचारलं जात आहे. आणि त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की महायुतीमध्ये आपल्याला सध्या संपूर्ण हिंदुत्वाचा झेंडा घेऊन पुढे फिरावं लागतं आहे. त्यामुळे आपली वोट बँक बाजूला सरते काय असं देखील सध्या अजित पवार गटाला वाटू लागलं आहे. यामुळे राज्याच्या राजकारणात कधी अजित पवारांसह शिंदे गट देखील बाजूला होऊन ते देखील वेगळे लढू शकतात. भाजपचा प्लॅनच असा आहे की वेगळ्या लढून सर्वांनी पुन्हा एकत्र येणं, परंतु हे तिघांना महागात पडेल असंही बोललं जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं आहे, महायुतीमध्ये अजित पवार गट, शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी वेगळे होतील का? आपली प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.